मुंबईत येण्याची तुम्ही तयारी तर केलेली आहे, मात्र यापूर्वी जर गेल्या वर्षीची आंदोलनं बघितली तर तुमचं सरकारबरोबर संवाद असायचा, सातत्याने सरकार किंवा सरकारचे प्रतिनिधी तुमच्याबरोबर संवाद साधायचे. ह्या आंदोलनापूर्वी, कारण हा इशारा देऊन तुम्ही अनेक महिने झालेले आहेत, ह्या इशारा देताना त्याच्या आधी किंवा नंतर तुमचं या सरकारमधल्या कोणाशी बोलणं झालंय का? मुख्यमंत्र्यांसोबत तुमचं बोलणं झालंय का? किंवा शेवटचं बोलणं कधी झालं होतं?
नाही, संवाद पहिल्या सरकारबरोबर शिंदे साहेबाबरोबर होता, सरकारमधल्या सगळ्या मंत्र्यांशी होता. त्यांना जाण होती गोरगरीब मराठ्यांच्या वेदनाची, व्यथाची. गोरगरिबाला आरक्षण कशासाठी लागतंय? गरजवंत गरीब मराठा आहे, बिचारा खूप हालाकीनं कष्ट करतो, त्याच्या लेकराचं कल्याण झालं पाहिजे. परंतु हे तसे संवाद करत नाहीयेत. आता आमची काय चूक?
बरं,
आम्ही काय त्यांना येऊ नका म्हणलो का? 4 महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली, त्याच्यात 2 महिने झाले स्वतः मी devendra fadnavis साहेबाला फोन करून सांगितलं होतं की साहेब आम्हाला गरिबाच्या व्यथा मांडायच्यात, समस्या मांडायच्यात, वेदना सांगायच्या, आमचं घराणं तुमच्याजवळ मांडायचं आहे, तुम्ही आंतरवालीला या.
कधी सांगितलं होतं हे? कधी तुमचं बोलणं झालं होतं फडणवीसांसोबत?
2 महिने उलटून गेले.
बरं
288 आमदार, मंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि विशेष करून फडणवीस साहेबाला मी कधी बोललो नाही 2 वर्षात.
बरं
स्वतःहून मी स्वतः फोन लावला त्यांना आणि त्यांना फोन करून सांगितलं की आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, घराणं मांडायचं, तुम्ही आंतरवालीला या, आम्हाला मुंबईला यायचं नाहीये, तुम्ही 26 ऑगस्टच्या आत आमच्या मागण्याची अंमलबजावणी करा, आम्हाला मुंबईला नाही यायचं.
बरं.
काय चूक आहे आमची? याच्यापेक्षा काय संयम धरू सांगा? चूक असेल तर 2 तोंडात चपला हाणा आमच्या.
मग त्यावेळी काय झालं, मग पुढे काय झालं?
माझा तळतळतोय हो जीव समाजाच्या लेकरासाठी, तर पडतोय मी, समाजाला न्याय द्या.
त्यावेळी तुम्ही फडणवीसांना फोन करून हे बोललात, त्यांनी काय म्हणलं, त्यांनी काय उत्तर दिलं होतं?
कुठं आले? नाही आले ना, मग माझी चूक काय? हेच मुंबईकरांना सांगतोय, महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगतोय आणि मराठ्यांना पण तेच सांगतोय मी. माझी काय चूक आता?
बरं
मी नाही हटू शकत मागं. गरिबांच्या लेकराचा लढा आरक्षणाचा मी नाही हटू शकत. मी माझे सगळे प्रयत्न केलेत.
बरं.
परत कोणी मला उद्या म्हणलं असतं तुम्ही मुख्यमंत्र्याला बोलले का, ते बोलायला पाहिजेत आंदोलकांना, कारण राज्याचे प्रमुख ते आहेत, मायबाप ते आहेत, पालकत्व त्यांच्याकडे, राज्यातली जनता त्यांचे लेकरासारखे आहेत, त्यांनी बोलायला पाहिजे बाबा हो काय करा नाही तुमचं, काय शंका आहे, आपण सोडू. आम्ही बोललो साहेब, माझ्या गरिबांच्या लेकरांचं मला आरक्षण महत्वाचं आहे.
बरं,
तुम्ही जरी मोठ्याच्या भूमिकेत असला श्रीमंतीच्या, आम्ही गरीब आहेत, आम्ही लहान बापाचे होतो तुम्हाला फोन करलो, आम्ही लहान बापाचे झालो तर कॉल केलाय की साहेब तुम्ही या, आम्हाला घरांना मांडायचं, मुंबईला नाही यायचं आम्हाला, पण तुम्ही नाही दिलं तर मला मुंबईला यावं लागेल.
हो,
तरी त्यांनी 2 महिने झालं काहीच केलं नाही. आता तारीख डिक्लेअर केलेली 4 महिने झाले आणि आम्ही त्यांना सरकारला विनंती केलेली 2 वर्ष होत आलेत. किती संयम धरू सांगा? नाही थांबू शकत मी. मी मुंबईला येणार आहे, शांततेत येणार आहे, कुणाला दुखवायचा विचार नाही आमचा, इच्छा नाही, पण आरक्षण मी घेणार, आता सोडणार नाही. निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे. मराठ्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे, राजकारण राजकारण करून घरात बसू नका.
बरं,
लेकरा बाळ शापशिवाय देतील हो तुम्हाला. लेकरा बाळांचा वाटोळा करायचा अधिकार नाही, तुमच्या लेकरासाठी झटतोय ह्यो मनोज जरांगे.
ठीक आहे. मनोजराव.